Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
खरं तर तीन वर्षानंतर मी तुमच्यासमोर येतोय. ह्याच्या आधी मी प्रेसला असायचो बाजूला बसलेला सगळ्यांनी, पण आज स्वतः प्रेस घ्यायचं ठरवलं. कुठेतरी काही दिवस माझा काही स्पष्ट गोष्टी बोलतो म्हणून राग यायचा काही लोकांना, म्हणून मी प्रेसपासून लांब होतो. पण आता मी परत ठरवलं की नाही, आपण काहीतरी आता करायला पाहिजे. पक्षाची जी आता पक्षावर परिस्थिती आली आहे, खरं तर विधानसभा, लोकसभा, विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर पराभवानंतर आज प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये नाराजी आहे. काही लोक नाराज होऊन दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. तर सगळ्यांना आमची एवढीच विनंती आहे की कुठेतरी आपण आता सक्षम होण्याची गरज आहे. पुन्हा एकदा आपल्याला नवीन पक्ष जोमाने वाढवण्याची गरज आहे. तर प्रत्येकाने आता आपलं सगळं जे आलेली नाराजी आहे ती झटकून पुन्हा एकदा नवीन आणि आपण कामाला लागूया आणि एक सक्षम विरोधक म्हणून आपण जनतेचा जो आवाज आहे तो सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवूया. आता काही दिवसापूर्वी आमचे तालुका प्रमुख मिलिंद साटम यांनी राजीनामा दिला. तर आम्ही त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांच्या तब्येतीमुळे त्यांनी खरं तर राजीनामा दिला आहे. तर त्यांनी येत्या या दहा वर्षात जे काय काम केलं, खरं तर एक शांत संयमी असं व्यक्तिमत्व त्यांचं, त्यांच्याकडनं पण आम्हाला खूप शिकायला मिळालं. आम्ही त्यांना विनंती पण केली आहे की तुम्ही पुन्हा एकदा पदभार स्वीकारा, पण त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे त्यांनी सांगितलं मला शक्य होणार नाही. तर आम्ही एक त्यांना म्हणजे खरोखर एक त्यांचे आभार मानतो आणि असं सांगतो की भविष्यात त्यांच्या प्रत्येक येणाऱ्या कोणत्याही अडचणीमध्ये शिवसैनिक त्यांच्यासोबत ठामपणे उभा असेल. दुसरा एक विषय असा की <clears throat> म्हणजे एकंदरीत इतिहास मागचा पाहता देवगड आपला जो मतदारसंघ आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पहिल्यांदाच मंत्रिपद हे आपल्या या मतदारसंघाला मिळालं आणि त्याच्यानंतर पालकमंत्री, कॅबिनेट मंत्रिपद मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं. त्याबद्दल माननीय नितेशजी राणे साहेब यांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. देवगड तालुका असेल किंवा देवगड आमच्याकडे शहर असेल, याच्यात भरपूर प्रलंबित प्रश्न आहेत. तर एक आम्ही सक्षम विरोधक म्हणून काम करणारच आहोत, पण हे काम करत असताना जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यात मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पाणी प्रश्न असेल, कचरा प्रश्न असेल, बेवारस जी जनावरं आहेत, भटके कुत्रे आहेत, नंतर आपलं जुनं गोडाऊन आहे तिथे एक इंडोर गेमचं संकुल व्हावं. त्याच्यानंतर देवगड जामसंड्यामध्ये जी महत्त्वाची ठिकाणं आहेत, जिथे हॉस्पिटल आहेत, शाळा आहेत, तिथे स्पीड ब्रेकरची मागणी आहे असेल. त्याच्यानंतर मच्छी विक्रेत्यांसाठी एक सुसज्ज असं कायमस्वरूपी मच्छी मार्केट, असे विविध प्रश्न घेऊन आम्ही त्यांची लवकरच भेट घेणार आहोत. आणि एक आम्ही विरोधक असलो तरी ही जी जनहिताची जी कामं आहेत त्याच्यामध्ये आम्ही विरोधक असलो तरी आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि सर्वांनी कुठेतरी एकत्र येऊन हे प्रश्न सोडवण्याची गरज आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात जिथे कुठे आमची मदत लागेल त्यांना तिथे आम्ही त्यांच्यासोबत उभे राहणार आहोत.
नाही, खरं तर आता जर लोकप्रतिनिधींचा विचार केला तर आज शिवसैनिकांनी जीवाचं रान करून त्यांना निवडून आणलं, तर आमची एकच भूमिका राहील की त्यांनी त्यांच्या लोकप्रतिनिधी पदाचा राजीनामा द्यावा आणि दुसऱ्या पक्षात प्रवेश करावा.
न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.